सध्या अनेक दहीहंडी पथकं जास्तीत जास्त थरांची सलामी देता यावी यासाठी जोरदार सराव करतात. यामध्ये अनेक बालगोपाळ आणि महिलाही सहभागी होतात. पण मुंबईमधील एक असं मंडळ आहे ज्यांच्याकडनं फक्त 4 थरांची सलामी दिली जाते. पण या मंडळामधील गोविंदांचं एक वैशिष्ट्य आहे. या हौशी आणि धाडसी गोविंदांच्या वैशिष्ट्याची ही Changli Batmi बघूयात.
नियतीने डोळ्यासमोर अंधार निर्मिला असला तरी हे गोविंदा हरले नाहीयेत. त्यांनी जिद्दीने सराव केलाय आणि गेल्या 11 वर्षांपासून हे सगळे गोविंदा 4 थराची सलामी लावतात आणि सगळ्यांची मनं जिंकतात.
गेल्या 11 वर्षापासून आपण हे नयन फाउंडेशन दृष्टीहीन गोविंदांचं महाराष्ट्रातलं हे पहिलं पथक आहे. तर त्यांच्यासोबत आपण सर्व जवळजवळ आपले 20 ते 25 व्हॉलेंटियर्स आहेत, ते देखील या दहीहंडी पथकामध्ये सहभागी असतात. आणि दहीहंडी बरोबरच आम्ही या दृष्टीहीन मुलांची ट्रेकिंग सुद्धा करतो. 26 जानेवारीला आम्ही महाराष्ट्रातला एक तरी गड आम्ही करतो.
2013 मध्ये नयन फाउंडेशनच्या मार्फत दृष्टीहीन गोविंदांच्या या मंडळाची स्थापना करण्यात आली. मागच्या 11 वर्षांपासून ही दृष्टीहीन मुलं मुंबईतील विविध भागामध्ये सलामी देण्यासाठी जातात. दिवसभर नोकरी करतात आणि संध्याकाळी सरावासाठी सगळे जमतात.
मुंबई, ठाणे, नाशिक आणि अलिबाग या विविध जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राचं आपलं पथक पोहोचलं आहे ऑलरेडी. आणि 2017पासून आपण मुलींची सुद्धा पथक काढले. 2013मध्ये मागा ठाण्याचे नगरसेवक होते, त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं होतं. त्या वर्षापासून त्या दिवशी आम्ही सराव न करता 3 थर लावले होते. त्यानंतर 2014मध्ये अनेक दृष्टीहीन मुलांनी आपल्याकडे एक इच्छा व्यक्त केली की याचं आपण प्रॉपर पथकात रूपांतर करू आणि 14पासून हे पथक सुरू झालं.
अर्थात या सगळ्यांची थर लावण्याची पद्धत वेगळी आहे. दृष्टी नसल्यामुळे केवळ प्रशिक्षकांच्या आवाजावर हे थर लावले जातात.
जेव्हा आम्ही दहीहंडी दिवशी किंवा सराव शिबिरां दिवशी जेव्हा आम्ही विविध ठिकाणी जातो त्यावेळेला साऊंड पूर्ण बंद करतो आम्ही, कारण त्यांचं कोऑर्डिनेशन पूर्ण प्रशिक्षकाच्या आवाजावर असतं. आमचे जे प्रशिक्षक आहेत प्रसाद गायकवाड, त्यांच्या पूर्ण आवाजावर त्यांचं कोऑर्डिनेशन असतं. म्हणजे बाबा अप डाऊन 1 2 3 या प्रकारे त्यांचं कोऑर्डिनेशन असतं.
या सगळ्या गोविंदांची ही हिंमत केवळ दहीहंडी फोडण्यापुरती नाही, तर इतर सगळ्यांना जिद्दीनं संघर्ष करण्यासाठी प्रकाशमय वाट दाखवतात असं म्हणता येईल. Riddhesh Hatim, Pudhari news, Mumbai.
या चांगल्या बातमीसह बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pudhari news.